हाय समीर, उद्या आपल्याला सुट्टी आहे ना, तर काय प्लॅन आहे तुझा?
सध्या तरी काही प्लॅन नाही आहे माझा. तुझा काही प्लॅन आहे का?
मूवीला येणार का? मूवी जाऊ आपण छान मस्त. चल ईशाला पण विचारू.
हा चल.
ईशा, उद्या सुट्टी आहे ना आपल्याला, तर मूवीला येशील का आमच्यासोबत? मस्त दिवसभर धमाल करू. नाही, मी नाही येऊ शकत, पण बॉसनी ती मेहताची फाईल आजच कंप्लीट करायला सांगितली. असं कसं? ते घरी निघायच्या वेळी कसं सांगू शकतात? आणि आम्ही तर आठ तासच काम करणार बाबा. मी तर निघाले घरी.
आणि मी पण निघालोय.
तुला माहिती आहे का गं, हे आठ तासच काम करायचं हे कोणी सांगितलंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. एवढंच नव्हे तर महिलांना शिक्षणाचा अधिकार, समान काम समान वेतन आणि जो मतदानाचा अधिकार मिळाला ना आपल्याला, ते पण बाबासाहेबांमुळे. आणि हो, सहा महिन्याची जी आपण मॅटर्निटी लीव्ह घेतो ना, तीही पगारासहित, ती पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच देण आहे. हे आपण जे हक्क वगैरे बोलतो ना, ही त्यांचीच देण आहे. खंत एवढीच आहे की भारताबाहेरील लोकांसाठी ते जगाचे नेते आहेत आणि भारतातल्या लोकांसाठी एका विशिष्ट समाजाचे. बाबासाहेबांची जयंती ही विशिष्ट समाजानेच नाही तर सगळ्यांनी सण म्हणून साजरी करायला हवी. जय जय भीम.
जय भीम.